चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट मराठा साम्राज्याच्या इतिहासातला काळा दिवस, अर्थात पानिपतच्या युद्धाचा दिवस. मराठ्यांचं उत्तरेकडील वाढतं साम्राज्य पाहून अफगाण शासक अहमद शाह अब्दाली मराठ्यांवर चाल करायला आला. ती तारीख म्हणजे चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट. याच दिवशी हरियाणातील पानिपत येथे मराठा आणि अहमद शाह अब्दालीच्या सैन्यात भीषण असं युद्ध झालं, ज्यामध्ये मराठ्यांचा पराभव झाला, अतोनात हानी झाली, हजारो माणसं मारली गेली, शिवाय तिजोरीलाही मोठा फटका बसला. मराठ्यांची इतकी माणसं मारली गेली की लाख मोलाची माणसं गमावण्याच्या धक्क्यानं नानासाहेब पेशवे सुद्धा खचले. या धक्क्यातूनच पुढे काही दिवसात म्हणजेच तेवीस जून सतराशे एकसष्ट ला नानासाहेबांचा मृत्यू झाला. नानासाहेबांनंतर थोरले माधवराव गादीवर आले. कोलमडलेलं मराठी साम्राज्य, गमावलेलं उत्तरेतलं वर्चस्व हे सगळं पुन्हा उभा करण्याचं आव्हान थोरले माधवराव यांच्या समोर होतं. त्यासाठी पुन्हा एकदा उत्तरेवर मोहीम गरजेची होती. ही जबाबदारी त्यांनी सोपवली शूर पराक्रमी सरदार महादजी शिंदे यांना. पराक्रमी महादजी शिंदे यांनी पुन्हा दिल्लीच्या तख्तावर नियंत्रण मिळवलं, अनेक मोहिमांवरती विजय मिळवला. अत्यंत कमी काळात पानिपतच्या पराभवाचा कलंक ज्या सरदार महादजी शिंदे यांनी पुसून टाकला. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याच महादजी शिंदे यांच्या कारकिर्दीचा आढावा घेणार आहोत. त्याचबरोबर हेच शिंदे घराणं पुढे ग्वाल्हेर अर्थात आजचं मध्य प्रदेश, या मध्य प्रदेशचं सिंधिया कसं झालं हे देखील आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. पुढे जाण्यापूर्वी आपल्याला विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार मंडळी, मी अतुल आणि आपण पाहताय AT LIVE. Satara जिल्ह्यातील कनेरखेड हे महादजी शिंदे यांचं मूळ गाव. महादजींचे वडील रानोजी शिंदे हे देखील मराठा साम्राज्यातील परिचित असे सरदार होते. आपल्या वडिलांकडूनच त्यांनी लष्करी शिक्षण मिळवलं. सुरुवातीला वडील रानोजी शिंदेसोबत माळवा आणि उत्तरेतल्या काही मोहिमांवरती महादजी शिंदे गेले होते. सतराशे एकसष्टच्या पानिपतच्या लढाईत देखील महादजी शिंदेंनी पोट तिरकीने अब्दालीच्या सैन्याबरोबर संघर्ष केला होता. युद्धानंतर काही मराठा मंडळी ग्वाल्हेर येथे आली, ज्यामध्ये महादजी शिंदे हे देखील होते. पानिपतच्या या लढाईत महादजी शिंदे अत्यंत गंभीर जखमी झाले होते, पण मृत्यूलाही हरवून ते पुन्हा उभे राहिले. महादजींची निष्ठा आणि शौर्य पाहून पेशवे थोरले माधवरावांनी सतराशे अडुसष्ट मध्ये महादजींना सरदारकी बहाल केली. पुढे महादजी दिल्ली मोहिमेवर रवाना झाले. पानिपत युद्धाचं अपयश धुवून काढण्यासाठी पेशवे थोरले माधवरावांनी महादजी शिंदेंना दिल्लीला पाठवल्याचं अनेक इतिहासकार सांगतात.
या दिल्ली मोहिमेत महादजी शिंदेसोबत विसाजी पंत, रामचंद्र कानडे आणि सरदार तुकोजी होळकर असे सरदार देखील सोबत होते. आपल्या पराक्रमावर आणि सरदार होळकर आणि कानडे यांच्या सोबतीनं त्यांनी उत्तरेकडील अनेक संस्थानं आपल्या साम्राज्याखाली आणली. शिवाय राजस्थानमधील रतनगड, लालगड, बिकानेर, लखनगड ही संस्थानं देखील मराठा साम्राज्याला जोडली गेली. सन सतराशे सत्तर एकाहत्तरच्या दरम्यान नजीब खान रोहिल्ल्याचा मुलगा झाबेता खान जेव्हा दिल्लीवर हल्ला करायला निघाला तेव्हा दिल्लीच्या गादीवर असणाऱ्या शाह आलमने दिल्लीतून पळ काढला आणि बिहारमध्ये इंग्रजांचा आसरा घेतला. इंग्रजांनी त्याला आश्रय दिला, मात्र मदत करायला साफ इन्कार केला. बादशहाने मराठ्यांकडे मदत मागितली. महादजी शिंदे यांनी मराठा सैन्याबरोबरच शाह आलमला सोबत घेऊन दिल्लीवर हल्ला केला. दिल्लीचा लाल किल्ला ताब्यात घेतला, झाबेता खानाला ताब्यात घेतलं आणि शाह आलमला पुन्हा दिल्लीच्या गादीवर बसवलं. शाह आलम पुन्हा बादशाह झाला, पण सर्व सूत्रे महादजींच्या अर्थात मराठ्यांच्या हातात होती. अप्रत्यक्षपणे दिल्लीच्या तख्तावर मराठ्यांचं राज्य होतं. बादशहा केवळ नामधारी होता. मराठे हे बादशहाचे संरक्षण बनले होते. आता इथे आपल्याला हाही प्रश्न पडतो की बादशहाला गादीवर बसवण्यासाठी मराठे पुढे का आले? त्याचं कारण होतं खिळखिळी झालेली मराठ्यांची तिजोरी. मराठे हे बादशहाचे संरक्षण बनले होते. त्या बदल्यात मराठ्यांना चौथाईचा आणि देशमुखीचा अधिकार मिळाला होता. पुढे महादजी शिंदे आणि तुकोजी होळकरांनी कुंजकुरा, पानिपत, हरिद्वार आणि फत्तरगड जिंकला. ही विजयी घोडदौड नजीबाबाद पर्यंत पोहोचली. पुढे महादजी ग्वाल्हेरला स्थिरावले तर होळकर घराणं इंदोरला. याच दरम्यान महादजी शिंदे यांनी सैन्याचं आधुनिकीकरण केलं असं आपल्याला बऱ्याच पुस्तकांमध्ये पाहायला मिळतं. सतराशे ब्याण्णव मध्ये महादजी शिंदे पुण्याला आले. दिल्लीच्या तख्ताला संरक्षण देणाऱ्या या सह्याद्रीच्या वाघाचं निधन बारा फेब्रुवारी सतराशे चौऱ्याण्णव ला अल्पशा आजारानं पुणे येथे झालं. महादजींच्या समाधीची वास्तू पुण्याच्या वानवडीमध्ये शिंदेची छत्री म्हणून आजही प्रचलित आहे. याशिवाय नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात जामगाव येथे महादजी शिंदे यांचा भुईकोट किल्ला देखील आहे. विशेष म्हणजे पानिपतच्या युद्धात शिंदे घराण्यातील तब्बल सोळा वीर शहीद झाले होते. त्यांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून आज त्यांचं मूळ गाव असलेल्या कन्हेरखेड येथे सोळा खांबी स्मृती स्थळ देखील उभारण्यात आलेलं आहे. मंडळी, आता वळूयात अगदी शेवटच्या आणि आपल्या महत्वाच्या मुद्द्याकडे. आणि तो महत्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्राचे शिंदे पुढे ग्वाल्हेरचे अर्थात आताच्या मध्य प्रदेशचे शिंदिया कसे झाले. महादजी बाबांच्या निधनानंतर महादजींना वारस नसल्याने त्यांचे मोठे बंधू तुकोजीराव शिंदे यांचे नातू दौलतराव शिंदे हे शिंदे घराण्याचे कारभारी झाले. दौलतराव शिंदे यांनी देखील ग्वाल्हेरचा प्रदेश वाढवण्यावर भर दिला. पुढे शिंदे हे ग्वाल्हेरचं घराणं राहिलं नाही तर ते एका मोठ्या संस्थानाचं आकार घेत होता.
अठराशे अठरा मध्ये ब्रिटिश आणि मराठा सैन्यात युद्ध झालं, ज्यात मराठ्यांचा पराभव झाला. याच दरम्यान ब्रिटिशांनी काही अटी ठेवल्या आणि या अटीनुसार दौलतराव शिंदे यांना ग्वाल्हेरला प्रिन्सली स्टेट अर्थात संस्थान म्हणून करार करावा लागला आणि तिथूनच ग्वाल्हेरचं संस्थान अशी शिंदे घराण्याची नवी ओळख निर्माण झाली. या करारादरम्यान झालेल्या कागदपत्रात ब्रिटिशांनी शिंदेचा उल्लेख सिंधिया असा केला आणि पुढे सिंधिया म्हणूनच संपूर्ण हिंदुस्थानात शिंदे ओळखले जाऊ लागले. भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा जिवाजीराव सिंधिया हे ग्वाल्हेरच्या गादीवर होते. स्वातंत्र्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या मध्यस्थीने ग्वाल्हेर हे संस्थान स्वतंत्र भारतात विलीन झालं. पुढे सिंधिया घराण्याची पुढची पिढी माधवराव सिंधिया हे भारतीय राजकारणात सक्रिय राहिले आणि आत्ताचं म्हणाल तर केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया आणि माजी मुख्यमंत्री वसुंधरा राजे सिंधिया हे देखील याच शिंदे घराण्याचे वारसदार. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. असेच हे ऐतिहासिक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचावेत हा आमचा शुद्ध हेतू असतो. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शिंदे घराण्याच्या या कर्तृत्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. लवकरच भेटूया एका नवा ऐतिहासिक व्हिडिओ घेऊन. तुर्तास धन्यवाद.